श्री स्वामी समर्थ. मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय घडते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल बहुतांश लोकांच्या घरात मनी प्लांट पाहायला मिळते. मनी प्लांटला धन आकर्षित करणारे रोपटे असे मानले जाते. वास्तुशास्त्रात सुद्धा मनी प्लांट घरात लावणे हे खूप शुभ आणि सकारात्मक समजले जाते. त्यामुळे अनेक लोक मनी प्लांट आपल्या घरात आणून लावतात. अशी मान्यता आहे की मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरात आर्थिक बाबींची कमतरता भासत नाही. घरात सुख समृद्धी राहते, घराची भरभराट होते, घरात धन लक्ष्मी येण्याचे मार्ग तयार होतात. शिवाय असेही म्हटले जाते की आपल्या घरातील मनी प्लांट जितका हिरवा, घनदाट आणि पसरलेला असेल तितकीच त्या व्यक्तीची संपत्ती वाढते. याशिवाय घरात मनी प्लांट लावल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होतात. मात्र फक्त मनी प्लांट लावणे पुरेसे नाही, तर वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावण्याचे काही खास नियम सांगण्यात आले आहेत, जेणेकरून त्याचा चांगला लाभ आपल्याला व्हावा. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटमध्ये फक्त एक गोष्ट ठेवली तर माणसाला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आज आपण मनी प्लांटबाबत काही ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार काही नियम आहेत ते जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक जण मनी प्लांट घरी आणून इंटेरियरनुसार कोणत्या दिशेला लावतात, मात्र वास्तुशास्त्रानुसार असे करणे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे तुम्हाला मनी प्लांट लावण्याच्या फायद्याऐवजी नुकसान होते. शास्त्रात मनी प्लांट ठेवण्यासाठी दिशा निश्चित करण्यात आली आहे. त्या दिशेलाच प्लॉट ठेवल्याने मनासारखा लाभ प्राप्त होतो. शास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर किंवा पूर्व दिशेत ठेवणे अत्यंत शुभ असते, कारण उत्तर दिशेला कुबेर देवाची दिशा म्हटले जाते. पूर्व दिशा सुद्धा धन आकर्षित करते. मनी प्लांट आर्थिक स्थिती तर मजबूत करतेच, शिवाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदी आणि खेळीमेळीचे राहते.
घरात धनधान्य आणि सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार घरात धनधान्यात वाढ करायची असेल तर मनी प्लांटमध्ये पिवळ्या किंवा लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून बांधणे लाभदायक ठरते. असे केल्याने तुमच्यावर शुक्र ग्रहाची कृपादृष्टी राहते आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटच्या पानावर हरभरा डाळ आणि गूळ लावून भगवान विष्णूला ते अर्पण करा आणि नंतर तेच पान गौमातेला खाऊ घाला. किमान एकवीस गुरुवारपर्यंत हा उपाय करावा. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची कृपादृष्टी लाभते, शिवाय तुमच्या संपत्तीतही वाढ होते. नावाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच घरात श्रीमंताची आगमन वेगवान होते. या वनस्पतीची पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे चांगले मानले जात नाही. तसेच खालच्या बाजूने जमिनीवर उगवणारी वेल ही दोषकारक आणि अशुभ मानले जाते असं म्हणतात. खालच्या बाजूने वाढवणारा वेल आपली अधोगती दर्शवतो आणि जसा जसा वेल वरच्या बाजूला वाढेल त्याप्रमाणे आपल्या घराची, घरातल्या लोकांची प्रगती होते. ज्या घरात मनी प्लांट लावला जातो त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही, कारण मनी प्लांट एक अशी वनस्पती आहे की ती सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. ज्या घरात मनी प्लांट असतो त्या घरात नेहमी आनंद वास करतो. मनी प्लांट ते हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी काढून टाकण्यासाठी देखील ओळखले जाते. त्यांच्याकडे अधिक ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता देखील आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट हे आपल्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. हे तणाव आणि निद्रानाश दूर करण्यात देखील उपयुक्त असल्याचे आढळले आहे. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट्स लावले जातात. हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट घरात लावल्याने पती पत्नीमधील संबंध सुधारतात. हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. काही लोक मनी प्लांट सोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत मनी प्लांट फुलतो पण त्याचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर घरात मनी प्लांट लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाडे लावू नका.
यासोबतच मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नयेत ज्याचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी आहे, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी प्रतिकूल संबंध आहेत. जर तुम्ही तुमच्या घरात मनी प्लांट लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये किंवा मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्याला त्याच्या घरात वाढवण्यासाठी देऊ नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्या उद्भवू शकतात. असे म्हटले जाते की जर कोणी मनी प्लांटची एक डहाळी चोरली तर त्याचे कोणतेही नुकसान होत नाही. याचा तुम्हाला आणि डहाळी वाहक दोघांनाही फायदा होतो. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन नसेल म्हणजे अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट एका बाटलीत लावावा, तुम्हालाही याचा फायदा होतो. मनी प्लांट लावताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर जसे मनी प्लांट फुलते तसं तुमच्या जीवनातही आनंद राहतो. मनी प्लांटसाठी सर्वात नकारात्मक दिशा ईशान्य. या दिशेला मनी प्लांट लावल्यास धनवृद्धी होण्याऐवजी नुकसान होऊ शकतो. उत्तर किंवा पूर्व दिशा जलतत्व आहे. दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा पृथ्वी तत्व आहे. या दिशेला मनी प्लांट ठेवल्यास चांगले प्रभाव दिसून येतात आणि घरामध्ये धनधान्य कमी पडत नाही. मनी प्लांटचा वेल कधीही जमिनीवर पसरू देऊ नये. मनी प्लांट पसरलेल्या स्थितीमध्ये असल्यास घरात विविध प्रकारचे नुकसान होऊ शकते. मनी प्लांट वाळून जाणे किंवा पाने पांढरी होणे अशुभ मानले जाते. यामुळे दररोज मनी प्लांटला पाणी द्यावे आणि सुकून गेलेली पाने काढून टाकावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा आणि असेच नवनवीन लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.